नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आंबेरी नदीच्या पलीकडील ते भयंकर गाव. कथेचे लेखक आहेत संतोष देशपांडे. कथेला आता सुरुवात करू. फार फार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. शेलार कोकणामधील नाणेली आणि कालेली ह्या दोन गावांचा सर्व्हे करण्यासाठी गेले होते. नाणेली ते कालेली हे अंतर साधारण चार ते पाच किलोमीटरचं, परंतु जाताना तब्बल दीड किलोमीटरचा पायी प्रवास करत पाचशे फूट उंचीचा डोंगर चढून आणि तेवढेच उतरून जावे लागायचे. शेलार कृषी खात्यात कामाला होते. ग्रामीण भागातील गावांमधील असणाऱ्या शेतजमिनींचा सर्व्हे करून तिथल्या गावकऱ्यांना भेटून त्यांना शासनातर्फे आंबा, चिक्कू, फणस ह्यांची रोपे मंजूर करून देणे आणि दिलेल्या रोपांची दर तीन महिन्यातून एकदा तपासणी करणे असे त्यांच्या कामाचे स्वरूप होते. शेलार यांचे मुख्य ऑफिस तालुक्याच्या गावी होते. तिथून ते रोज खेडोपाडी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची शेती पाहण्यासाठी म्हणून जात असत. कोकणामध्ये त्यांची बदली होऊन दोनच महिने झाले होते. एके दिवशी शेलार, त्यांचे असिस्टंट हरपद, शिर्के आणि धोत्रे आणि त्याच गावातील राजा परब म्हणून एक दुकानदार असे सर्वजण नाणेलीवरून कालेलीला निघाले होते. वेळ सकाळची होती. जाताना त्यांनी त्यांच्याबरोबर जेवणाचा पाचुंदा बांधून घेतला होता. त्या गावातील दुकानदार राजा परब तो रस्ता पार करण्यासाठी त्या सर्वांना मार्गदर्शन करत होता. गावाची वस्ती ओलांडल्यानंतर लाकडी पुलावरून ते निघाले. वाटेत थोड्या थोड्या अंतरावर असणारे छोटे छोटे ओढे त्यांना लागत होते. ते ओढे पार करत ते आता त्या डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोचले. तो पाचशे फूट उंचीचा डोंगर त्यांना पार करायचा होता. पायथ्यालाच ओढ्याच्या बाजूला एक जख्ख म्हातारा एका छोट्या कौलारू झोपडीमध्ये बसलेला त्यांना दिसला. त्याने परबला कोकणी भाषेत काहीतरी विचारलं आणि त्यावर परबने त्याला हसून काहीतरी उत्तर दिलं. ते नक्की काय बोलत होते हे मात्र कोणालाच काहीच समजलं नाही, कारण इतरांना कोकणी भाषा अर्थातच येत नव्हती. पण तो म्हातारा आता राजा परबशी मराठीत बोलू लागला. कदाचित बाकी सर्वांना सुद्धा तो जे काही बोलत होता ते समजावे म्हणूनच तो मराठीत बोलत असावा.
आज ग्रहण आहे, नका जाऊ तिकडे. साहेबांना कशाला घेऊन जाताय तिकडे? ते गाव रात्रीला राहण्याच्या लायकीचं नाहीये, तो म्हातारा म्हणाला. आजोबा, त्यामुळेच दिवस मावळायच्या अगोदरच परत येणार आहोत आम्ही, राजा परब त्या म्हाताऱ्याला म्हणाला. राजा, तुला माहीत नाही का रे, त्या गावाच्या पलीकडच्या वावरात ती नदी आहे. त्याच्या पलीकडच्या गावात गेलेला माणूस अजूनपर्यंत परत आलेलं नाहीये, तो म्हातारा म्हणाला. काय सांगताय? मी आजपर्यंत असं काहीही ऐकलं नाहीये, राजा परब म्हणाला. राजा, असं फक्त ग्रहण काळातच घडतं. जेव्हा ग्रहण असतं त्या काळात ते गाव माणसं गिळतं, तो म्हातारा म्हणाला. त्या म्हातारे आजोबा आणि राजामधला संवाद ऐकून आम्ही एकमेकांकडे पाहून हसत होतो. साहेब, कोकणात भुताटकीच्या कथा मात्र भरपूर असतात बघा. त्यात हा म्हातारा एक नवीनच काहीतरी सांगतोय, जसं काही याला सगळंच माहितीये, हरपद आणि शिर्के दोन्ही असिस्टंट शेलार यांना म्हणाले. पोरांनो, तुम्ही इथले नाहीत, तुम्हाला ह्या भागाबद्दल काहीही माहिती नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगितलं. पण हा राजा परब तर इथलाच आहे, ह्याला हे सगळं कसं माहीत नाही याचं मला आश्चर्य वाटतंय, सगळ्यांकडे बघत तो म्हातारा म्हणाला. मी इथेच राहतो, पण त्या नदीपलीकडील गावाकडे जाण्याचा योग कधी आला नाही. पण कालेलीला खूप वेळा गेलोय, राजा परब म्हणाला. ओ राजा, चला आता, आपल्याला दिवस मावळायच्या आत ह्याच रस्त्यानं परत यायचंय. पुन्हा आल्यावर बोलत बसा त्या आजोबांशी, सगळे परबला म्हणाले. आजोबा, दिवस मावळ्याच्या आत आम्ही परत येतो, तुम्ही नका काळजी करू, परब राजा त्या कोकणी म्हाताऱ्याला म्हणाला. त्यावर म्हातारा काहीतरी पुटपुटत होता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करत ते सर्व तसेच पुढे निघून गेले. तो डोंगर चढून ते वर पोचले आणि आता ते उताराला लागले. लांबूनच त्यांना घनदाट जंगल दिसत होतं. त्यामध्ये कुठे कुठे भाताची शेती लावलेली दिसत होती. मधूनच एक नदी वाहत होती. त्या नदीचं नाव आंबेरी. डोंगर उतरत असताना राजा परब त्यांना कालेलीबद्दल माहिती सांगत होता. कालेली गावाच्या बाजूने भरपूर चिखल होता. गावात प्रवेश करण्यासाठी एक मोठा लाकडी पूल होता. त्याच्या बाजूच्या कडेने नाल्यासारखा दलदलीचा भाग होता. त्याच्यामध्ये वेगवेगळी जलपर्णी उगवलेली होती. गावात प्रवेश करण्यासाठी तेवढाच एक लाकडी पूल होता. त्या लाकडी पुलावरून ते चालत चालत त्या गावामध्ये आले. खूप अंतर चालत आल्यानं त्यांची जरा दमछाकच झाली होती. गावाच्या बरोबर चौकामध्ये बाजूला असलेल्या वस्तीवर ते थांबले. तिथेच चार पाच शेतकऱ्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि जवळचा नकाशा काढून त्यांना सर्व माहिती देण्यास सुरुवात केली.
आंब्याची आणि फणसाची रोपे ते त्यांना देणार होते. त्यांना ते संकरित पद्धतीचे वाण देणार होते. सर्व माहिती सांगून झाल्यानंतर त्याच शेतकऱ्यांच्या घराच्या मागील बाजूला आंब्याच्या झाडाच्या सावलीत बसून त्यांनी त्यांचा पाचुंदा सोडला आणि जेवण करण्यास सुरुवात केली. रात्री चंद्रग्रहण सुरू होणार असल्यामुळे गावातले लोक त्यांची सर्व कामे आटपून घेत होती. कोकणामध्ये जरा जास्तच अंधश्रद्धा पाळणारे लोक आहेत असे त्या सगळ्यांना जाणवत होतं. त्या सर्वांनी पोटभर जेवण केलं आणि थोडा वेळ ते तिथेच पहुडले. साधारण साडेतीन ते चारची वेळ झाली होती. त्याच वेळी त्यांना गावदेवीच्या मंदिराच्या बाजूला असलेल्या आंबेरी नदीकडे जाण्याचा योग आला. तिथे नाना भगत नावाचा माणूस राहत होता, ज्याच्याकडे त्यांना जायचं होतं. गावातील बरेच लोक त्यांना नाना भगतच्या घराकडे जाऊ नका म्हणून सांगत होते, पण नाना भगतनेच त्याच्या शेतामध्ये बांधावरती लावण्यासाठी चिक्कूच्या रोपांची आणि नारळाच्या रोपांची मागणी केली होती. म्हणून त्याचं शेत पाहणं हे त्यांच्यासाठी फार महत्वाचं होतं. ते तिकडे जायला निघाले. राजा परब गावातील लोकांशी कोकणी भाषेत काहीतरी बोलत होता. तो काय होत नसा, काय होत नसा असं काहीतरी गावातील लोकांना सांगत होता. गावदेवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला नाना भगत ह्याची वस्ती होती. ती बरोबर आंबेरी नदीला लागूनच होती. ते सर्व नाना भगतच्या वस्तीवर पोचले. चार बायका, दोन लहान मुलं, दोन म्हाताऱ्या बायका आणि नाना भगत एवढे जण त्या वस्तीवर त्यांना दिसले. कमरेला गुंडाळलेल्या गुडघ्यापर्यंतचा पंचा आणि कमरेला बांधलेला कोयता, हातामध्ये एक काठी, गळ्यामध्ये वेगवेगळ्या माळा, डोक्यावर मोठं कुंकू असा त्या नाना भगतचा पोशाख होता. तो कसल्या तरी घाईत होता. त्या सर्वांना बघताच नाना भगत तातडीने त्यांच्याकडे आला. साहेब, तुम्ही इथून निघा लवकर. तुम्ही पुन्हा उद्या या, पण आत्ता निघा इथून, नाना भगत म्हणाला. तो असे एकदम का बोलायला लागला हे काही त्यांच्या लक्षात येत नव्हतं, पण त्यांनी हट्ट धरला की त्यांना त्याचं शेत पाहायचंय. साहेब, माझं शेत नदीच्या पलीकडे आहे आणि आज मी शेतात जाऊ शकत नाही, कारण वेद चालू असताना मी नदी ओलांडत नाही, नाना भगत म्हणाला. साहेब, कोकण नुसता अंधश्रद्धेनी भरलेला दिसतोय, हरपड आणि शिर्के दोघे म्हणाले. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नाना भगत पुन्हा म्हणाला, माझं ऐका साहेब, इथून लवकर निघून जा.
त्यांना मात्र नेमकं समजत नव्हतं की तो त्या सर्वांना इथून का जायला सांगत आहे. त्याला त्याचं शेत त्या लोकांना दाखवायचं नव्हतं का? त्याचं शेतच नव्हतं का? तो नुसतीच रोपं घेऊन दुसऱ्याला तर विकणार नव्हता ना? असे असंख्य विचित्र विचार त्यांच्या मनात येऊ लागले. पण ते परत जाण्यास तयार नव्हते. उद्या पुन्हा एवढी पायपीट करण्याची त्यांची इच्छा नव्हती. आम्हाला परत येणं शक्य नाही. तुम्ही आम्हाला दहा मिनिटांमध्ये शेत दाखवा, आम्ही लगेच निघून जातो, त्यांनी नाना भगतला विनंती केली. साहेब, आज खरंच शक्य नाही. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही लवकरात लवकर निघून जा इथून. मला दोन मिनिटे सुद्धा वेळ नाहीये. वेध लागण्या अगोदरच मला इथून नदीमध्ये जाऊन अर्ध्या पाण्यात उभे राहणे गरजेचे आहे आणि त्यानंतर मी कोणाशी काहीच बोलू शकत नाही. मला फक्त माझ्या सिद्धीचे मंत्र पठण करायचे आहे. त्यामुळे तुम्ही इथून लगेच निघून जावा, नाना भगत म्हणाला. साहेब, परत जाऊन येण्यापेक्षा इथल्याच देवीच्या मंदिरात आपण मुक्काम करूयात. उद्या ह्याचं शेत पाहूयात आणि मगच परत जाऊ. नाहीतरी राजा परब आपल्या मदतीला आहेच. तसेही आता लगेच जरी निघालो तरी आपण दिवस मावळ्याच्या आत पोहोचू शकू की नाही कोण जाणे. त्यात त्या डोंगरावरून खाली उतरताना सगळं जंगलच आहे. मला तरी वाटतं आत्ता आपण इथेच मुक्काम करावा, धोत्रे म्हणाले. हरपद आणि शिर्के ह्यांचे सुद्धा तेच मत झाले. त्या तिघांच्या म्हणण्यास शेलार ह्यांची सुद्धा संमती होती. पण राजा परब मात्र तयार नव्हता. मला तर इथून गेलं पाहिजे. तुम्ही वाटल्यास थांबा, मुक्काम करा. सकाळी आपण इकडे आलेल्या वाटेनेच परत या. नाहीतरी गावातील बरेच लोक तालुक्याला येतच असतात. कोणी ना कोणीतरी असेलच सोबतीला. मी तुमची बाजूच्या घरात जेवण खाण्याची सोय करतो आणि निघतो, राजा परब म्हणाला. नको राजा, तू थांबणार नसशील तर आपण सगळेच परत जाऊ. फक्त एवढं शेत पाहायचं राहिलंय. दहा मिनिटात आम्ही ते पाहून घेतो. ह्या नाना भगतला नदीत जाऊ देत. तो नदीत गेला की आम्ही त्या पुलावरून पलीकडे गुपचूप जाऊन त्याचं शेत पाहून आणि ह्या दोन पाट्या रोवून येतो. तू इथेच थांब, मग आपण सगळेच परत जाऊ, शेलार म्हणाले. सगळ्यांना शेलार ह्यांचे म्हणणे पटले. ठीक आहे, पण मी इथे थांबून काय करू? चला, मी पण येतो तुमच्याबरोबर शेताकडे. तो भगत निघालाय नदीमध्ये. नदीमध्ये गेल्यानंतर आपल्याला कशाला काय म्हणतोय तो? आपण जाऊ पलीकडे नदी ओलांडून, राजा परब म्हणाला. काही वेळ गेला तसे भगत नदीच्या अर्ध्या पाण्यामध्ये जाऊन उभा राहिला. त्याच्या घरातील काही लोक शांत बसले होते. बायका मात्र कामात गुंग होत्या. ते पाहून ते सर्व लगेच त्याच्या पाठोपाठ काही अंतरावर असणाऱ्या त्या पुलाकडे गेले. ते सर्वजण गुपचूप तो पूल ओलांडून पलीकडे गेले. तिकडे थोडीशी झाडी होती आणि पुढे थोडं मोकळं रान होतं.
तिकडे गेल्यानंतर त्यांना एक शंभर ते दीडशे समाध्या दिसत होत्या. त्यांना वाटलं बहुतेक ही स्मशानभूमी असावी आणि पुढे शेत असावं. थोडं अंतर गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी एक झोपडी दिसली. तिथेच थोडीफार शेती होती. त्या ठिकाणी छोटासा पाण्याचा हौद होता. त्या सर्वांनी एक एक घोट त्या हौदातलं पाणी प्यायलं. अचानक त्यांच्या डोक्यामध्ये प्रचंड मुंग्या आल्या. त्यांना असं अचानक काय झालं काहीच समजत नव्हतं. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. काही वेळानंतर त्यांना जाग आली. त्यांनी डोळे उघडले तेव्हा सगळीकडे अंधार झालेला दिसत होता. त्यांना समोर जे काही दिसत होतं ते सर्व काही उलटं दिसत होतं. ते उलटे होते का त्यांना सगळं उलटं दिसत होतं हेच त्यांना समजत नव्हतं. पण अचानक कुठून तरी हो हो असा आवाज त्यांना आला. बाहेरच्या बाजूला थोडासा प्रकाश दिसत होता. बहुधा बाहेर काहीतरी चालला असल्याचं त्यांना जाणवलं. शेलार यांना त्यांचे सर्व सहकारी उलटे लटकलेले दिसत होते. काही वेळ गेला तसे दोन लोक त्यांच्या दिशेनं आली. त्या सर्वांना बाहेर काढून एका विहिरीजवळ नेण्यात आलं. विहिरीच्या बाजूला तीन चार लोक होती. त्यात तीन मध्यम वयाच्या बायका, एक म्हातारी वृद्ध स्त्री बसलेले दिसत होते. त्यांना धरून घेऊन जाणाऱ्या दोन माणसांनी त्यांना त्या विहिरीच्या समोर असलेल्या चौकोनी आकाराच्या होमकुंडाजवळ नेले. परबचा राजा ह्याला त्यांनी उचलून विहिरीच्या कड्याजवळ नेले. तिथे असलेली एक म्हातारी बाई हातामध्ये बादली घेऊन आली आणि तिने ती बादली विहिरीमध्ये फेकली. पाणी शेंदून काढावं तसं काहीतरी शेंदून काढलं आणि राजा परबच्या अंगावर ओतलं. ते लाल रंगाचं पाणी म्हणजे रक्त होतं. राजाच्या अंगावर रक्त का ओतलं हा विचार उरलेल्या सर्वांच्या डोक्यात येण्याच्या आतच तिथे असलेल्या दोन लोकांनी त्याला उचललं आणि विहिरीच्या रहाटाच्या जागी असलेल्या लाकडी ओंडक्याला उलटं बांधलं. जीवाच्या आकांताने राजा ओरडत होता. त्याचा जेवढा मोठ्यांदा आवाज येत होता तेवढाच विचित्र प्रकारे गुरगुरण्याचा आवाज त्या विहिरीतून कानावर येत होता. नेमकं हे सर्व काय चालू आहे हे कळण्या अगोदरच काहीतरी विचित्र असं त्या विहिरीतून वर आलं आणि राजा परबला खाली खेचून घेऊन गेलं. काही मिनिटात नुसता सापळा म्हणजेच हाडांचा सांगाडा वर ओकला गेला. त्या विचित्र आकृतीने परत त्या विहिरीचा आसरा घेतला. त्या ओकलेल्या हाडाच्या सापळ्याला त्या म्हातारीनं गोळा केलं. आता त्या म्हातारीने त्या माणसांना इशारा करत शिर्के ह्याला पुढे आणायला सांगितलं.
तिने परत एकदा जाऊन त्या विहिरीत एक बादली रक्त आणलं आणि ते शिर्केच्या शरीरावर ओतलं. शिर्के भयंकर धडपड करत होता, ओरडत होता, पण ती म्हातारी मात्र अजूनच बिभत्स हसत होती. आता शिर्केला त्या राजाच्या जागी उलटं लटकवलं होतं. आता मात्र सगळ्यांना स्वतःबद्दल ते जिवंत राहतील की नाही ह्याबद्दल शंका वाटत होती. इतक्यात त्या विहिरीतून ती विचित्र आकृती वर आली आणि कठड्यावर येऊन बसली. साहेब, हे तर यतीसारखं दिसतंय, धोत्रे म्हणाला. ही यती म्हणजे काय? शेलार यांनी विचारलं. अहो, यती म्हणजे हिममानव, ज्यांची उंची नऊ ते दहा फूट असते, धोत्रे म्हणाला. इतक्यात त्या म्हातारीने त्या आकृतीला हळू आवाजात काहीतरी विचारलं. त्यावर त्या आकृतीने आकाशाकडे हात करत काहीतरी दाखवलं. ग्रहण संपलं होतं. म्हातारीने त्याच्या अंगावरती बादली भरून रक्त ओतलं, नंतर पाणी ओतलं. पाणी ओतल्यानंतर त्याचा आकार माणसासारखा होत गेला. त्याने आपल्या चेहऱ्यावरून पाणी आणि रक्त पुसल्याबरोबर त्या आकृतीचा चेहरा त्यांना दिसला आणि त्यांना प्रचंड मोठा धक्काच बसला. तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः नाना भगत होता. एका भयंकर सत्याला ते सर्व सामोरे गेले होते. त्याने लगेचच शिर्केला सोडायला सांगितलं. बाकी सर्वांना सुद्धा लगेचच त्यांनी मुक्त केलं आणि जाण्यासाठी सांगितलं. जाताना मात्र त्यांच्यासोबत त्याच्या परिवारातील सर्व लोक होती. ती म्हातारी, त्याच्या तीन बहिणी, एक पुरुष मागे आणि एक पुरुष पुढे, ह्याप्रमाणे त्या सर्वांना त्या समाध्यापासून लाकडी पुलापर्यंत तो घेऊन आला. म्हातारी मात्र भयंकर चिडली होती. का सोडलंस यांना? तुझी भूक जर भागली होती तर मला सांगायचं. आम्ही चौघींनी ह्यांचा फडशा पाडला असता. निदान आमचं दहा दहा वर्ष तरी आयुष्य वाढलं असतं. तुला सोडायचं असल्यास तू सोड, पण मी यातील एकाला पण सोडणार नाही, असे म्हणत त्या म्हातारीने तिच्या हातातील बादली गोल फिरवत जोराने शिर्केच्या पाठीत मारली. त्या घावाने शिर्के जागेवरच पडला. शेलार आणि धोत्रे मात्र जोराने पुढे पळाले. परत लगेचच त्या म्हातारीने धोत्रेच्या पाठीतही ती बादली फेकून मारली. त्याने धोत्रे सुद्धा खाली पडला. आता आपला नंबर आहे हे शेलार यांना कळून चुकलं होतं. अतिशय जोराने किंकाळी ठोकत म्हातारी शेलार यांच्या समोर येऊन उभी राहिली. भयंकर विचित्र हालचाली करत तिने शेलार यांना एका हाताने उचलून घेतलं. तेवढ्यात नाना भगत तिथे आला. ग्रहण संपलेलं आहे, आता ह्याचा काहीच उपयोग नाही, तू शांत राहा, ह्यांना जाऊ देत, नाना भगत म्हणाला. ते ऐकताच म्हातारीने शेलार यांना खाली ठेवलं आणि ती निघून गेली.
तुम्ही जावा लवकर, ही जागा सोडा, नाना भगत म्हणाला. ते सर्वजण जीवाच्या आकांताने पळत डोंगराच्या वरील भागावरून थेट त्या म्हाताऱ्या आजोबांच्या झोपडीजवळच येऊन थांबले. पळून पळून त्यांचा जीव कासावीस झाला होता. त्यांनी त्या आजोबांना पाणी मागितलं. त्या आजोबांनी राजा परबबद्दल विचारलं, पण कोणी काहीच बोललं नाही. त्यांनी पाणी प्यायले. परत एकदा त्या आजोबांनी त्यांना राजाबद्दल विचारलं. आता मात्र खरे सांगण्याशिवाय त्यांच्याजवळ पर्याय नव्हता आणि जी भयंकर घटना घडली होती ती त्यांनी त्या आजोबांना सांगितली. मी तुम्हाला सर्वांना सांगत होतो की तिथे जाऊ नका, परंतु तुम्ही माझं ऐकलं नाही. ती विचित्र वस्ती आहे. ज्या म्हाताऱ्या बाईने तुमच्यावर हल्ला केला ती बाई म्हणजे माझ्या भावाची बायको आहे. तिला गिळंकृत वमन विद्या प्राप्त आहे. ह्या विद्येचा वापर करून ती माणसांना गिळते, रक्त मांस प्राशन करून हाडांना ओकते आणि स्वतःचे आयुष्य वाढवते. अतिशय भयानक विद्या आहे ही. माझ्या भावाला त्याच बाईनं सगळ्यात अगोदर गिळलं. ही घटना पन्नास वर्षांपूर्वी घडली आहे. तेव्हा हा नाना आणि त्याच्या बहिणी लहान होत्या. ह्या माझ्या भावजय म्हणवणाऱ्या अवदासेने एका बंगाली मांत्रिकाबरोबर आपलं सूत जुळवून त्याच्याकडून ही गिळंकृत वमन विद्या प्राप्त केली आणि पहिला प्रयोग आपल्या लफड्याला आड येणाऱ्या माझ्या भावालाच गिळून केला. हे मी समक्ष पाहिलं आहे. नंतर तिनं ही विद्या आपल्या लेकरांना म्हणजे नाना आणि त्याच्या बहिणींना शिकवली. दरवेळी चंद्रग्रहणाच्या रात्री हे सर्वजण माणसांना गंडवून त्या नदी पलीकडच्या रानात नेतात आणि त्या मंतरलेल्या विहिरीतून एक एक जणांना गिळतात. रक्त आणि मांस भक्षण झालं की सापळा मोडून त्यांची समाधी बांधतात. तुम्हाला तिथे ज्या दीडशे दोनशे समाध्या दिसल्या त्या सगळ्या गिळून ओकलेल्या लोकांच्याच आहेत. जेव्हा वेध लागतात तेव्हा नाना भगत त्या नदीच्या अर्ध्या पाण्यात उभा राहिलेला असतो. त्या नदीतून असलेल्या गुप्त भुयारातून तो पलीकडच्या लाकडी पुलाच्या बाजूला असलेल्या विहिरीमध्ये जातो. त्यानंतर त्या ठिकाणी दोन आजा आणले जातात. आजा म्हणजे रेडे. हे सर्वजण त्या रेड्यांना मंत्रून काठीला बांधतात आणि त्याला दाभणाने टोचून त्याचं रक्त पितात आणि ते दोन्ही रेडे त्या विहिरीमध्ये फेकून देतात. त्या रेड्याचं मांस भक्षण केल्यानंतर विहिरीत असलेला नाना भगत यती या हिममानवाप्रमाणे आकार धारण करतो. विहिरीमध्ये त्यावेळेस असलेल्या पाण्याचे आणि रेड्याच्या रक्ताचे मिश्रण तयार होते. ते मिश्रण ज्याचा बळी द्यायचा आहे, म्हणजेच ज्या माणसाला गिळायचे आहे त्या माणसाला अंघोळ घालण्यासाठी वापरलं जातं. नंतर त्या माणसाला लाकडाच्या ओंडक्यावर बांधतात.
खालून नाना यतीचे भयानक रूप घेऊन येतो आणि त्या माणसाला गिळतो. नंतर त्याचा सापळा बाहेर ओकतो. त्यानंतर त्या माणसाचे जेवढे आयुष्य उरलेले असेल तेवढे आयुष्य त्या गिळलेल्या व्यक्तीला मिळतं. ह्याचप्रमाणे गिळंकृत वमनविद्या आहे. मी राजा परबला सांगत होतो की दिवस मावळ्याच्या आत तुम्ही त्या गावातून परत या, पण त्या बिचाऱ्याने मात्र माझं ऐकलंच नाही आणि स्वतःचा अंत ओढवून घेतला. तुमचं नशीब बलवत्तर, कारण ग्रहण संपल्यानंतर त्यांची सर्व शक्ती क्षीण होते, म्हणूनच तुम्ही वाचलात. त्यामुळेच तुम्हाला त्यांनी सोडून दिलं, अन्यथा तुमचीही आज तिथे समाधी बांधली गेली असती. त्या नदीच्या पलीकडील भागात वर्षभर पुन्हा नुसत्या समाध्याच दिसतात. ती विहीर गुप्त होते आणि ती झोपडी सुद्धा गुप्त होते. ते कुटुंब पुन्हा नवीन चंद्रग्रहणाची वाट बघत बसतं. मला ती भयंकर वस्ती सोडून आता पन्नास वर्ष झाली. मी आता इथेच राहतो. कित्येक लोकांनी आपले प्राण तिथे गमावले आहेत. आजपर्यंत तिथून जिवंत येणारे फक्त तुम्हीच आहात. त्या कोकणी म्हाताऱ्या आजोबांचे बोलणे ऐकून ते किती नशीबवान आहेत हे त्यांना समजलं. त्यांना संकटातून सही सलामत सोडवून परत आणल्याबद्दल त्यांनी देवाचे मनापासून आभार मानले आणि लागलीच ते ठिकाण सोडून तालुक्याला जाण्यासाठी रवाना झाले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.